Khed Alandi vidhansabha मतदारसंघामध्ये आत्ता जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांची खऱ्या अर्थानं पायाखालची वाळू सरकून ते बेताल वक्तव्य करायला लागलेले आहेत. खऱ्या अर्थानं मला त्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत, त्याची उत्तरं त्यांनी जनतेला द्यावी. पहिला प्रश्न असा आहे की त्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये व्हॅक्सवॅगन कंपनीमध्ये आंदोलन केलं होतं, ते आंदोलन त्यांनी का थांबवलं आणि लगेच त्यांची स्वतःची कंपनी कशी उभी राहिली याची माहिती त्यांनी जनतेला द्यावी. दुसरा प्रश्न असा आहे की काल मोठी जाहीर सभा त्यांची झाली, त्या सभेमध्ये शेवटी त्यांनी म्हटले की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महाविकास आघाडीची अठरा तारखेला या ठिकाणी सभा होणार आहे, त्याच्यात माझ्यावर काही कुभांड रचण्याचा प्रयत्न होणार आहे, काही महिलांना या ठिकाणी आणणार आहे. त्यामध्ये तुम्ही नागेश कराळे आणि योगेश दौंडकर यांचा उल्लेख केला. खऱ्या अर्थानं लोकांचे असं म्हणणं आहे की तुमच्या भावाची त्या कटासंदर्भात एक ऑडिओ क्लिप आत्ता व्हायरल होत आहे सोशल मीडियाला, यापूर्वी झाली होती आणि मग त्या ठिकाणी त्या दोन्ही कुटुंबाचा तुमच्यावर संशय आहे आणि तुमची त्या गुन्ह्यामध्ये काहीतरी नावंसुद्धा नोंदवली, तपासी अधिकाऱ्याची बदली लगेच त्वरित केली. या पाठीमागं संपूर्ण तालुक्याला शंका आहे की त्यांची बदली का झाली, याचंही उत्तर आपण समाजाला द्यावं. शरदचंद्रजी पवार साहेब यांनी त्या दिवशी डायरेक्ट आपल्या भर सभेत सांगितलं की संबंधित व्यक्तीला मी तिकीट देणार नव्हतो, कारण त्यानंतर माझा यांच्यावर विश्वासच नव्हता. गुंड प्रवृत्तीचा हा माणूस या ठिकाणी सगळे उद्योगपती जेव्हा माझ्याकडे आले ते म्हटले की आम्हाला दडपशाही फक्त स्थानिक आमदाराची आहे, भंगारासहित इतर बसगाड्या असतील, इतर सगळे ठेके असतील, हाच माणूस दडपशाही करून आमच्याकडून घेतो आणि त्यांच्या बगलबच्चांना देतो. मग हे सगळं करण्यामागचं तुमचं काय कारण होतं? स्थानिक भूमिपुत्रांना तुम्ही आत्तापर्यंत ह्या गोष्टीला फायदा का करू दिला नाही? तुम्ही स्वतःच का हा फायदा घेतला? याची जनता तुमच्याकडे उत्तर मागत आहे, त्याचं उत्तर तुम्ही द्यावं.